नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 6 जून वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे शनी जयंती व त्याचबरोबर आलेली आहे दर्श अमावस्या. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, शनिदेवाला तेल अर्पण केले जाते. त्याचबरोबर दर्श अमावस्येच्या दिवशी काही घरामध्ये उपाय केले जातात. त्यामुळे ही जी गुरुवारची अमावस्या तिथी आहे ही अत्यंत महत्त्वाची ठरली गेलेली आहे. या दिवशी जे शनिदेवाची पूजा करत असतात या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर मारुती देवाला नारळ अर्पण केला जातो. जर या दिवशी शनिदेवाला तेल अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील जी शनिसाती आहे व साडेसाती आहे ती कमी होत असते. तर आज गुरुवार आहे, माता लक्ष्मीचा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी केली जाते, या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती यामध्ये वाढ व्हावी त्यासाठी आपण लक्ष्मी देवीची पूजासुद्धा या दिवशी आपल्याला विधिवत करायची आहे. अमावस्या असल्यामुळे हा दिवस आपल्या पितरांना स्मरण, तर्पण, त्याचबरोबर पितरांची सेवा केली जाते. आणि या दिवशी पितरांना स्मरण केल्यामुळे, या दिवशी पितरांचे तर्पण केल्यामुळे आपल्याला पितर जे आहेत ते भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. म्हणून आपल्याला नदीमध्ये स्नान करायचे आहेत. आपल्या पितरांसाठी काळे तीळ आणि गरीब व्यक्तींना एखादी चपाती भाजी किंवा एखादे पैसे तुम्हाला दान करायचे आहेत, पाणी पिण्यासाठी द्यायचे आहेत. आणि काळे तीळ आणि तांदूळ नक्की गरीब व्यक्तींना दान नक्की करावे. जर या दिवशी आपण काही दानधर्म केला तर याचं पुण्य अक्षय पुण्य प्राप्त. जर आपण या दिवशी काही दानधर्म केला तर आपले पित्र शांत होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात आणि त्यांच्या जे आत्मा आहे ते शांत व्हायला लागतो. म्हणून आज कापुरासोबत अशी एक वस्तू तुम्हाला जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, शनी पीडा लागलेली असेल किंवा साडेसाती लागलेली असेल, घरामध्ये कोणतेही हातात काम घेतल्यानंतर ते पूर्ण होत नाही, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल तर ह्या सर्व वस्तूचं आपल्याला एक निवारण म्हणजेच संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला एक वस्तू जाळायची आहे. तर पहा वस्तू कोणती आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, थोडीशी शनीबद्दल माहिती तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही मंदिरामध्ये संध्याकाळी जात असाल तर शनीला हात लावावे की नाही, देवाच्या डोळ्यामध्ये डोळे घालून का पाहू नये, त्याचबरोबर स्त्रियांनी शनी मंदिरात जावे की नाही, शनीचे दुरूनच दर्शन घ्यावे का? तर पहा, शनी मंदिरात तुम्हाला जायचं आहे आणि ज्या स्त्रिया आहेत त्यांनी दुरूनच दर्शन घ्यायचं आहे. तर पहा, शनी मंदिरात सरळ रेषेत उभे राहून कधीही शनिदेवाच्या मूर्तीची पूजा करू नये, तसेच त्यांची मूर्ती घरात बसवू नये. शनीची वाईट नजर ज्या व्यक्तीवर पडत असते त्यांच्यावर वाईट काळ सुरू होतो, अशी चर्चा अनेकदा केली आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा असते. शनिदेवाला कर्माचे फळ देणारे देवता मानले जाते. शनी वाईट कर्मासाठी खूप कठोर शिक्षा देत असतात आणि चांगल्या लोकांना चांगल्या कर्माचे शुभ फळ देत असतात. शनीला तेल, तीळ आणि काळा रंग खूप आवडत असतो. तुम्ही जे लोक आहे, व्यक्ती आहे, तर पहा, तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन या दिवशी काही वस्तू अर्पण न केल्यास, जसे की शनी मंदिरात जाऊन तुम्हाला तेल अर्पण करायचं आहे मोहरीचं. तर पहा, शनिदेव न्यायाधीश असण्याचे रहस्य. सूर्य हा राजा, बुध मंत्री, मंगळ सेनापती, शनी न्यायाधीश आणि राहू केतू प्रशासक आहेत असे मानले जाते. समाजात जेव्हा कोणी गुन्हा करत असतो किंवा काही पाप न कळत त्यांच्याकडून घडत असते, शनी त्याला त्यांच्या वाईट कृत्याची शिक्षा देत असतो. राहू आणि केतू शिक्षा देण्यासाठी सक्रिय होत असतात. शनीच्या दरबारात आधी शिक्षा दिली जाते आणि नंतर शिक्षेचा कालावधी संपल्यानंतर पुन्हा सुख द्यायचे की नाही यावर निर्णय घेत असतात आणि आपल्याला त्यानुसार शत्रुपीडा आणि वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि आपल्या कोणत्याही कार्यामध्ये अडचणी येत असतात. शनिदेवाचे दृष्टीचे रहस्य काय आहे? तर पहा, शनी मंदिरात सरळ रेषेत उभे राहून कधीही शनीची मूर्तीची पूजा करू नये, तसेच त्यांची मूर्ती घरात बसवू नये. शनीची वाईट नजर ज्या व्यक्तीवर पडत असते त्यांच्यावर वाईट काळ सुरू होत असतो, अशी चर्चा बरेच आपल्या पौराणिक शास्त्रामध्ये सांगितलेली आहे. तर पहा, शनीची पत्नी परम तेजस्विनी आहे. एके रात्री ती मुलगा होण्याच्या इच्छेने शनिदेवाकडे गेली होती. शनिदेव भगवान विष्णूच्या ध्यानात मग्न होते. अशा रीतीने बायको वाट पाहून थकली होती. पत्नीने संतापून शनिदेवाला शाप दिला होता की शनिदेवाच्या पत्नीने असा शाप दिला होता की तुम्ही ज्यांच्याकडे पाहाल त्यांचा नाश होईल, त्यामुळे शनिदेवाची दृष्टी आपल्यावर पडू नये असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून जी अमावस्या आहे ती अत्यंत शुभ मानली जाते. म्हणून या दिवशी शनिदेवाचा तुम्ही जर दर्शनाला जात असाल तर मागे उभे राहावे, नाहीतर शनीची कृपादृष्टी आपल्यावर राहत असते. तर पहा, तुम्हाला शनिदेवाचा जर कोप टाळायचा असेल तर इतरांबद्दल वाईट बोलणाऱ्या आणि कट रचणाऱ्या लोकांपासून दूर राहावे. इतरांबद्दल वाईट विचार मनात ठेवू नका. कोणाचेही नुकसान करण्याचा प्रयत्न करू नका. कोणाचेही हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नका. निष्काळजीपणा टाळा. सूर्योदयपूर्वी उठण्याचा प्रयत्न नक्की करावा. सूर्यास्तानंतर वेळी तुम्ही चुकूनही झोपू नका, ज्यामुळे शनीचा दोष आहे ते तुमच्यावर लागू होईल. त्यामुळे हा नियम आवर्जून पाळावा. तर आपल्याला आता पाहायचे आहे असा हा नियम पाळल्यामुळे तुमच्यावर कधीही शनिदोष होणार नाही, त्याचबरोबर साडेसाती निर्माण होणार नाही. तर पहा, आपण संध्याकाळी कापूरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर पहा, संध्याकाळी तुम्हाला 6 वाजायच्या नंतर हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, ज्यांना वेळ नाही, 6च्या वेळेत हा उपाय करण्यासाठी वेळ नसेल तर 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, एक तुम्हाला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. जर कापूर जाळण्याचं भांडं तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, ज्यामध्ये आपण दिवा लावत असतो ती पंती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला भीमसेन कापूर जे आहे ते 5 वड्या तुम्हाला तिथे घ्यायच्या आहेत. भीमसेन कापुराच्या वड्या तुम्हाला 5 घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या लवंग आणि 2 वेलच्या. तर पहा, इथे 2 लवंग घ्यायच्या आहेत, 2 वेलची घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर यावर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं तूप. तर पहा, इथे गाईचं तूप तुम्हाला 1 चमचाभर घ्यायचं आहे आणि त्या भीमसेन कापुराच्या वड्यावर तुम्हाला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. त्याचबरोबर सर्वात प्रथम तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ टाकल्यानंतर ह्या वस्तू त्यावर टाकायच्या आहेत. यानंतर पिवळ्या रंगाची मोहरी जी आहे ती तुम्हाला चिमूटभर घ्यायची आहे आणि काळे तीळ आहेत तर काळे तीळ तुम्हाला चिमूटभर घ्यायचे आहेत. आणि काळी मोहरी आणि जे काळे तीळ आहे हे हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि तुमच्या घरामध्ये लहान मूल आहे, आजारी व्यक्ती आहे किंवा घरातील सर्व सदस्य आहेत त्यांच्या अंगावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. तर पहा, उतारा काढत असताना डोक्यापासून तर पायापर्यंत उतारा तुम्हाला काढायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे लहान मुले आहे, भरपूर चिडचिडपणा करत असेल, घरामध्ये शांततेचं वातावरण राहत नसेल तर मुलांवरून तुम्हाला आणि उंबरवट्यावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या वस्तू आहेत ह्या तुम्हाला तिथे जिथे माता लक्ष्मीची मूर्ती आहे, फोटो आहे किंवा तुमचं मंदिर आहे, देवघर, तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. कारण गुरुवारचा दिवस आहे, अतिशय शुभ दिवस आहे, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची आरती आवर्जून म्हणायची आहे. आणि माता लक्ष्मीची आरती झाल्यानंतर तुम्हाला उंबरवट्यावर ह्या वस्तू परत तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे आणि उंबरवट्यावरून 7 वेळा उतरून तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पूर्ण धूर जो आहे तो घरामध्ये राहिला पाहिजेत. आणि जेव्हा तुम्ही उपाय करत आहात त्यावेळेस दरवाजा आणि खिडकी पूर्ण उघडं करायचे आहेत. जे वास्तुदोष आहे ते घरातील पूर्ण घराबाहेर निघून गेला पाहिजेत. यासाठी तुम्हाला दरवाजा आणि खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. असा हा उपाय संध्याकाळी तुम्ही आवर्जून करून पाहावा आणि शनी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवाला तेल आवर्जून अर्पण करावे. अर्पण करत असताना स्त्रियांनी शनिदेवाजवळ चुकूनही जाऊ नये, लांबूनच दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.